नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. महाविकास आघाडीकडून उद्या 24 ऑगस्ट रोजी पुकारण्यात आलेला महाराष्ट्र बंद बेकायदेशीर म्हणून मुंबई हायकोर्टाने निर्णय दिला आहे. उद्याचा बंद हायकोर्टाने बेकायदेशीर ठरवला आहे. महाविकास आघाडीला हा मोठा दणका आहे. पण तरीही बंद केल्यास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश हायकोर्टाने दिले आहेत. बदलापूर येथे दोन चिमुरड्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने उद्याच्या या बंदची हाक दिली होती. त्यावर हायकोर्टाने हा निकाल दिला आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला बंद पुकारण्याचा अधिकार नाही असं हायकोर्टाने स्पष्ट केलं आहे. या बंदच्या विरोधात ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी याचिका केली होती. त्यावरील सुनावणी दरम्यान कोर्टाने हा आदेश दिला आहे. तर बंद बेकायदेशीर ठरवला आहे महाविकास आघाडीचा. आघाडीला हा मोठा दणका आहे. उद्याच्या बंदचं समर्थन करण्यासाठी शरद पवारांपासून उद्धव ठाकरे पर्यंत ज्या पद्धतीने बोलत होते त्याची सारी हवा हायकोर्टाच्या एका निकालाने निघून गेली आहे. म्हणजे राजकीय पक्ष अत्याचाराची घटना सुद्धा सोडत नाहीत. तिथेही त्यांना राजकारण दिसते, तिथेही त्यांना बंद दिसतो. हे या निकालावरून स्पष्ट झालं आहे. तुम्हाला काय वाटते, हायकोर्टाचा हा निकाल म्हणजे निकाल समर्थनीय आहे, योग्य आहे? बंदमुळे सध्या देशाची परिस्थिती अशी आहे, विचित्र आहे. म्हणजे वातावरण फार प्रक्षुब्ध आहे आणि केव्हाही काही होऊ शकते. पण पाहतो साध्या साध्या घटना, जाळपोळ, दगडफेक, मोठा मॉब जर रस्त्यावर आला तर पोलीस कुठपण सांभाळणार त्यांना? मग लाठीमार केला, गोळीबार केला तर पुन्हा ते सरकारवर टीका. त्यामुळे कोर्टाने हा जो निकाल दिला आहे, आदेश दिला आहे की बंद करायचा राजकीय पक्षांना अधिकार नाही, हा एकदम म्हणजे स्वागतार्ह आहे आणि तो वेळीच निर्णय झालाय, कारण उद्याच बंद आहे. कल्पना करा की मुंबईमध्ये लोकल बंद राहिली तर मुंबईची काय अवस्था होईल. मुंबई लोकल बंद म्हणजे मुंबई बंद. मुंबई बंद करायसाठी काही मोर्चा काढावा लागत नाही. लोकल बंद केली म्हणजे ऑटोमॅटिक मुंबई बंद झाली. कारण मुंबईमध्ये कामाला येणारे लोक हे बाहेरूनच येतात, म्हणजे लोकलनेच येतात. लोकलच बंद असेल तर मग सर्व लोकल बंद, बस बंद, सारंच ठप्प होऊन जाते. आणि आजच्या धावपळीच्या युगात एखादी गोष्ट बंद ठेवणे, जबरदस्तीने बंद ठेवणे हा एक गुन्हाच आहे, एक प्रकारे गुन्हाच आहे तो. कारण अनेक लोक या बंदचे समर्थक नसतील, त्यांच्यावरती जबरदस्ती राहील. त्यामुळे कोर्टाच्या या निर्णयाचं स्वागतच झालं पाहिजे, स्वागतच होईल. पक्ष हा कोणत्या राजकीय पक्षाचा विषय नाही आहे. सत्तेत कोण आहे तो विषय वेगळा आहे. लोकांची गैरसोय जिथे होते त्या गोष्टीचं कधीही समर्थनीय होऊ शकत नाही. तुम्ही या मताशी सहमत असाल, कॉमेंट करा. नमस्कार.